जिल्हा परिषद कॉलनीमध्ये बऱ्याच ठिकाणी नाल्यांचे बांधकाम करण्यात आले, तसेच गेल्या 2 वर्षापासून तक्रारींवर कोणतीही कारवाई केल्या गेली नाही, असा आरोप माधुरी रामचंद्र मुळे यांनी केला आहे. akola शहरातील नागरिक लाखो रुपये टॅक्स भरूनही त्यांना मूलभूत सुविधांपासून वंचित ठेवण्यात येत असून फक्त सत्ताधारी व लोकप्रतिनिधी आपले खिसे व खुर्ची टिकवण्यात मग्न असून त्यांना अशा तक्रारींवर विचार करण्यासाठी वेळ कसा मिळेल, असाही प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. स्थानिक नगरसेवक याकडे दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. महानगरपालिकेत आता प्रशासक म्हणून आयुक्त कविता द्विवेदी आहेत, तर त्यांनी तरी तक्रारीची दखल घ्यावी अशी विनंती त्यांनी प्रक्रियेद्वारे व्यक्त केली आहे. जिल्हा परिषद कॉलनी खडकी येथे पत्रकारांना माहिती देत होत्या.
मी एक ज्येष्ठ नागरिक आहे, विधवा आहे आणि मी एकटी आहे. माझ्या घराच्या भोवती प्लॉटमध्ये भरपूर घाण पाणी साचलेलं आहे आणि मी खूप तक्रारी दिल्या आयुक्ताकडे, जिल्हाधिकाऱ्यांकडे, पालकमंत्र्यांकडे, संजय सावरकर आमदारांकडे, सगळ्यांकडे तक्रारी दिल्या, पण माझ्याकडे लक्ष द्यायला कोणीही तयार नाही. मला त्या पाण्याचा भयंकर त्रास होऊन राहिला. माझी तब्येत खराब झाली तर माझ्याकडे कोण लक्ष देईल? आणि आजूबाजूच्या बाकीच्यांचं पाणी येऊन राहिलं, माझ्या पाण्याचा मला काहीच त्रास नाही. हे असं जर राहिलं तर आम्ही पुढच्या मतदानाच्या वेळेस तुम्हाला चांगला धडा शिकवू.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.